नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हणजे आता पार सव्वा दहा वाजलेले आहेत. चिऊला शाळेत सोडायला जायचं आहे. आज काय गाडी नाही आहे. आपलं स्वयंपाक वगैरे झाले, भांडी झाल्यात इथं, कपडे वगैरे धुवायची बाकी इथं. पण आधी ह्या मॅडमला सोडून यावं म्हणलं, कारण आज पोरं घरी नाही तर पोरं साडेआठलाच गेल्यात इथं. आणि मॅडमला आमच्या जायचं जीवावर आले. एकटी जात नाही, तिला सोडवायला जावं लागतं. आहे का नाही? आहे का नाही? कसं वाटतंय मग तुला? सोप्यानं उतरवायच खाली. सकाळ इथंच बसली, इथंच बसली आहे.
मला नाही उतरायचं.
नाही उतरायचं खाली, इथं बसून राहायचंय.
नाही.
नाही व्हय. तर काय नाही, चला. असं हम्म, सकाळी कसं झालं माहिती आहे मला, मी वर वर झोपली होती ना, खाली आले. इथं आल्यानंतर असं वाटलं की बाबा आपण दुसऱ्याच कोणाच्या तरी घरात आहे असं.
हो, मी तर सकाळी आली बघ तिथं मला ते कुणाचा झोप आहे.
असं वेगळंच वाटलं जरा. असं आता बघा कसं वाटतंय, भारी वाटतंय, छान वाटतंय. आणि बरेच जण म्हणले अं, महाग पडला वगैरे, पण आम्ही आमच्या बारामतीत चौकशी केली होती, जवळजवळ पंचेचाळीस हजाराकडे जात होता.
माझी माझी इथं बसलेली.
काय झालं? पंचेचाळीस हजार हजाराकडे जात होता, तर त्यांनी आम्हाला अडोतीस हजारामध्ये दिला या सोफा. आणि काय म्हणतात ते अं, ह्याचं डिलिव्हरी चार्ज वगैरे पण नाही घेतला त्यांनी, त्यांच्याकडेच होता. अडोतीस हजारात आम्हाला घरपोच सोफा झालाय म्हणायचं.
आता मग परत येऊन
असू द्या, छान वाटते, मस्त वाटते. असं घरात भरून वाटायला लागलं, नाही तर असं मोकळं मोकळं घर वाटायचं. आहे ना चिवा?
वर नाही येऊन दाखव की लय भारी वाट.
वरनं येऊन दाखव. <laughs> असू द्या, काय करायचं, एक एक वस्तू तशी मिळायला लागली या, भारी वाटायला लागलं. कारण अं, मला लग्नात पण सोफा दिला नव्हता, अं, बाईला सोफा दिलता आणि आम्ही दोघी एकाच घरात होतो, त्याच्यामुळं मग सोफा आहे म्हणल्यानंतर मग अं, हे दिलं होतं मला, फ्रीज दिला होता. असं केलं. तर कसं वाटतंय चिवा?
छान.
हां,
छान वाटते.
छान वाटतंय, हे मस्त वाटायला लागले.
मस्त.
हां
ओय, मम्मी, वेगळंच वाटते.
बरं चल. आणि कलर पण करायचा आहे, कलरचा जरा आकडा मोठा आहे.
मधल्या घरात
ऐंशी सत्तर ऐंशी हजाराकडे कलर जातोय, हा. त्याच्यामुळं कलर जरा मागं ठेवलाय. करायचा आता कलरच तेवढा राहिलाय, बाकी एवढं काय नाही. चल की आता, मला काम आहे. हिला शाळेत सोडवायला जायला आता अर्धा तास जाईल माझा, जायचं चालत. काल शाळेत गेली नव्हती, सर काय म्हणणार आहेत अजून. हां, सकाळ धरून अभ्यास करत होती, तिला सकाळपासून हे झालं होतं. तर येते तिला सोडवून. आणि तुम्ही म्हणाल लयच कौतिक करताय, तुमच्यातच काय सोपं आहे का, दुनियाच्या आखरीतच आणला का? असं काय नाही, भारी वाटते. बऱ्याच दिवसातून म्हणजे दोन चार महिने झालं चाललं होतं आणायचं आहे आणायचं आहे आणायचं आहे, तर आणलं एकदाचा आणि छान वाटायला लागलं. काय करायचं मग, काय म्हणतात ना, मिडल मिडल क्लास.
थांबा बा. मस्त वाटतंय मला तरी, मस्त वाटतंय. असू द्या, नको लय बोलायला. चला आता इथलं सोडवून येते. अनुष्का आणि ती पार येतात साडेबारा वाजता. चल.
त्यांना पेपर आहेत म्हणून मी बी साडेबाराला येणार. मग माझं पेपर चालू झालं.
हो, तू साडेबाराला यायची. चप्पल ठेवली इथंच. स्वयंपाक अजून चुलीवरच करावा लागतोय. काल बाईची टाकी आणून जोडली होती, रात्री देऊन टाकली. हे काय घेऊन जाय नाहीत अजून टाकी चेंज करायला, बदलून आणायची. त्यांनी बोलवलंय, पण गाडी नसल्यामुळं सगळं हे होतंय. है ना चिव? काय करायचं, एक नाही काय नाही काय अडचणी चालूच.
माशी
आणि मावशीचं काय चाललंय? नळी मोडची लय. वायफाय बंद पडलाय काय? बटन चालू बंद कर की. झाला का स्वयंपाक? ही लय कम राहिले बघ. लागली लागली लागली.
लाईट लागून काय उपयोग आहे?
हम्म इंटरनेट चालू आहे नाही.
हं. काय वरूनच गेलंय काय माहित काय झालंय.
आत्या नाहीत आमच्या घरी, आत्या गेल्या तर इथं गावाला. तर चल येते ह्या पोरीला सोडून. तुझं पण कपडे घ्यायचं राहिला असेल.
चालली मी आता कपडे धुवून घर सारवायचंय, दळण आणाय दळायला जायचंय पडदिशी.
दळणं करायची, दळण दळाय जायचं, लय काम. काय नाही काय सारखं चालू राहतं.
दळण दळून आणून मग झाडून काढणार नाही, आता झाडून काढणारच नाही.
कोण मम्मी?
हो, तू आता वेगळंच झाडून काढती तासभर, परत संध्याकाळी वेगळंच तासभर झाडून काढती.
नाही आता झाडायचं नाही, आता सारून काढून दळून दळून आणायची, मग चार वाजता सगळं झाडून काढायचं.
हां बर बर चल आता मला तर लय ना भूक लागलेली आहे आणि ह्या पोरीला चालत जायचं, सोडून यायचं.
चिवे या पडदिशी.
सँडल बाहेर कडकी का? बरं चल आता जाऊ दे, नको टाइम घ्यायला. तर बाय सगळ्यांना. आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye.
दादा
स्कूल चले हम छोकरी.
स्कूल चले.
<laughs>